पहिल्या मीटिंगमध्ये ऐंशी टक्के कोणी कुठून जागा लढवायच्या याचा निर्णय झाला. वीस टक्के जागांचं पेंटिंगला ठेवलेलं आहे, परंतु पुढची मीटिंग हा निर्णय होईल. निर्णय झाला की सगळेजण आपापल्या जागा घेतील. Mahayuti च्या सरकारमध्ये सगळ्यांनी एकोपा ठेवण्याची गरज आहे. कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही याची काळजी घ्यावी. निलेश लंके नाराज ते तेथील स्थानिक राजकारणामुळे. त्यांच्यासोबत माझं काल बोलणं झालं. त्यांनी एका मंत्री महोदयाच्या बाबतीत त्यांनी तक्रार केली आमच्या महायुतीतल्या. त्यांनी सांगितलं मला अडचणी येत आहेत, मला त्रास होत आहे, त्यामुळे ते नाराज आहेत. मी त्यांना बोललो आहे, आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तुमच्या येथील मंत्री आपण एकत्र येऊन चर्चा करू. काही प्रश्न त्रास असेल तर आपण सोडवू. समोरच्या लोकांकडे उमेदवार नसल्यामुळे अशा लो वेगवेगळ्या लोकांना बातम्या पसरवत आहेत. आम्ही आता त्यांना फोटो वापरत नाही. आम्ही चव्हाण यांचा सुसंस्कृत नेते म्हणून फोटो वापरतो.
निलेश लंके नाराज आहेत, ते तिथल्या स्थानिक राजकारणावर नाराज आहेत. त्यांना मी काल घेऊन बसलो होतो. त्यांनी एका मंत्री महोदयांच्याबद्दल मला तक्रार केली आमच्या महायुतीतल्या, आणि ते म्हणले की मला ह्या पद्धतीनं सतत अडचण येते, त्रास होतो आणि त्यामुळं ते नाराज आहेत. मी मग त्यांना म्हणालो की एकदा एकनाथराव शिंदे, तुम्ही, मी आणि devendra fadnavis आपण बसूया आणि ज्या मंत्र्याच्याबद्दल नाराजी आहे त्यांनाही आपण बोलूया आणि त्याच्यातून जे काही समज गैरसमज झाले असतील, कुणाला कमी लेखण्यात आलं असेल, काही आणखीन काही प्रश्न निर्माण झाले असतील ते सोडूया. परंतु तू व्यवस्थितपणे राहा, कुठंही चुकीचं काही करू नको. आता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे. सगळ्या आमदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा व्हीप लागू झालेला आहे. त्यांनी जर स्वतः जर काही वेगळं केलं तर मग त्यांना स्वतःला राजीनामा देऊनच करावं लागेल, म्हणजे उभं राहायचं वगैरे म्हटलं तर. असं सध्याची परिस्थिती आहे. परंतु बातम्या जोरात चाललेल्या आहेत आणि त्याला समोरच्या लोकांना उमेदवार नसल्यामुळं ते असे वेगवेगळ्या लोकांना, म्हणजे तुम्हा पत्रकार मित्रांना आठवत असेल की ज्यावेळेस ही सगळी भूमिका दोन जुलैला घडली आणि हे सगळं अस्तित्वात आलं त्यावेळेस ह्यांच्यातलेच काही जण म्हणत होते की हे जे बाजूला गेले त्याच्यातल्या एकाला देखील परत घ्यायचं नाही. अजून ते बोलून सहा महिने नाही झालो तोच लगेच त्या निलेशला, अरे निलेश तू आमचाच आहे, निलेश तू आमचाच आहे करायला लागले. त्याला काही अर्थ नाही. ठीक आहे, लोकशाही.
वापरा.
तुला माहिती का, ज्यावेळेस आम्ही ही भूमिका घेतल्यानंतर आम्ही ते सगळं वापरत होतो त्यावेळेस त्यांनी मीडियामध्ये सांगितलं की माझा फोटो जर कोणी वापरला तर मला ॲक्शन घ्यावी लागेल. हां, ॲक्शन घ्यावी लागेल. आणि ते म्हटल्यानंतर आम्ही ते बंद केलं. आम्ही आता सुसंस्कृत नेते म्हणून चव्हाण साहेबांचा फोटो लावतो आणि लोकांच्या समोर जातो.
मात्र.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.